नमस्कार, मी स्मिया पाटोळे. आज आपण जाणून घेणार आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा येथील श्री साळवण देवीची माहिती. श्रीगोंदा रेल्वे स्थानकापासून 18 किलोमीटर अंतरावर साळवणदेवीचे मंदिर आहे. नवरात्रात येथे होमहवन करण्यात येते, तसेच सप्तशतीचा पाठ करण्यात येतो. मंदिराच्या गाभाऱ्यात एक भव्य असा शेंदरी तांदळा आहे. हा तांदळा म्हणजेच श्री salvandevi. salvandevi ही माहूरच्या रेणुका देवीचे स्थान आहे, असेही मानले जाते. श्रीगोंदाच्या एकनाथ पाठक नावाच्या भक्तास वृद्धत्वामुळे माहूरला जाणे अशक्य वाटू लागले. तशाही स्थितीत ते तिकडे गेलेच आणि त्यांनी आपणास यापुढे प्रतिवर्षी माहूरला येता येणार नाही, या कठीण प्रसंगात तू मार्ग दाखव, अशी देवीला प्रार्थना केली. त्यावेळी देवीने आपण मी तुझ्याच बरोबर गावी येईन, पण घरी पोचेपर्यंत मला पाहू नकोस, अशी त्यांना आज्ञा दिली. श्रीगोंदा नजीक आल्यावर मात्र खरोखरच देवी आपल्या पाठोपाठ आली आहे का हे पाहण्यासाठी त्यांना इच्छा झाली. म्हणूनच यांनी मागे पाहिले, तो देवी येथेच अदृश्य झाली, अशी कथा आहे. श्री salvandevi या भागातील अनेक घरांची कुलदेवता आहे. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब देखील करा. आणि हो, मित्रमंडळींना पण सांगा हा. पुन्हा भेटूया लवकर.